मित्रांनो, प्रोटीन हा शब्द ग्रीक भाषेतील प्रोटियस नावाच्या शब्दापासून तयार झालेला आहे. यामध्ये याचा अर्थ जो आहे प्रोटियसचा तो म्हणजे पहिल्या क्रमांकावर असणे होय. मित्रांनो, आहारामध्ये प्रोटीनचे जे स्थान आहे ते पहिल्या क्रमांकावर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रोटीनचे महत्त्व किती आहे, किती प्रकारचे प्रोटीन्स असतात आणि आहारातून कुठल्या पद्धतीने किंवा किती पर्सेंटेजमध्ये आपल्याला प्रोटीन भेटते हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. प्रोटीन आपल्या शरीराची निर्मिती करते आणि मित्रांनो, प्रोटीन हे आपल्या शरीरातील सर्व भागामध्ये पसरलेले असते. प्रोटीन हे आपल्या शरीरातील प्रत्येक भागामध्ये असते, जसे की केसामध्ये प्रोटीन्स असते, आपल्या स्नायूमध्ये असते, आपल्या हाडामध्ये प्रोटीन्स असते. मित्रांनो, आपले शरीर हे अमिनो ॲसिड्सपासून प्रोटीन तयार करते. आपले शरीर अमिनो ॲसिडला स्टोअर करू शकत नाही. वास्तविक जर पाहिले मित्रांनो तर अमिनो ॲसिड्स जे असतात ते शरीरामध्ये प्रत्येक भागातून प्रोटीनचा शोध घेत असतात. आपले शरीर हे प्रोटीन बनवते किंवा नाही हे पुढील प्रकारे दोन आधारे ठरवले जाते. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारचे अमिनो ॲसिड्स असतात, त्यामध्ये इसेन्शियल अमिनो ॲसिड्स आणि दुसरे म्हणजे non essential amino acids. Acids जे आपल्या शरीराला बनवते त्याला नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असे म्हणतात व असे दुसरे ॲसिड्स जे आपले शरीर बनवतच नाही त्याला इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असे म्हटले जाते. इसेन्शियल अमिनो ॲसिड्स व नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स हे शरीरासाठी प्राप्त करणे खूप गरजेचे असते. प्रोटीन हे आपल्या स्नायूचे भोजन आहे किंवा आहार आहे असं आपण म्हणूयात. स्नायू जर मजबूत झाले तर आपलं शरीर हे सुडौल व सुंदर दिसते. ज्यावेळेस आपल्या शरीराचा विकास होतो त्यावेळेस शरीर आपोआपच फॅट कमी करते. मित्रांनो, स्नायू चांगले असणे म्हणजे काय? आपले स्नायू हे जर मजबूत असले किंवा लवचिक असले तर आपल्या शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती वयाचा प्रभाव बिलकुल दिसत नाही. आपण स्नायू हे पुरुषांचे मजबूत किंवा चांगले असावेत असा संबंध जोडतो, पण मित्रांनो तसे पाहिले तर महिलांना सुद्धा चांगल्या प्रकारचे स्नायू असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बसण्यासाठी, उठण्यासाठी, पळण्यासाठी किंवा आपल्याला बॅग उचलण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, एवढंच काय मुलांना जर उचलायचे असेल म्हणजे कुठल्याही प्रकारचे जर आपल्याला वजन उचलायचे असेल तर मित्रांनो आपले स्नायू चांगले असणं खूप गरजेचे आहे. आता यामध्ये आपण जर पाहिले तर स्नायू मजबूत किंवा चांगले असणे म्हणजे काय? उगाच आपण जर व्यायाम केला किंवा एखादी जिम लावली आणि स्नायू तयार केले किंवा शरीर आपण फुगवलं तर त्याला स्नायू चांगले असे म्हणत नाही. मित्रांनो, चांगल्या स्नायूची व्याख्या अशी आहे की शरीर सतत सक्रिय राहणे म्हणजे चांगले स्नायू असण्याचे लक्षण आहे. आपल्याला जर स्नायू चांगले ठेवायचे असतील तर आहार महत्त्वाचा आहे मित्रांनो, आहाराबरोबर व्यायाम महत्त्वाचा आहे, तसेच आरामसुद्धा महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या तिन्ही गोष्टीचं जर बॅलन्सिंग झालं किंवा संतुलन जर आपण केलं तर आपले स्नायू हे चांगल्या प्रकारे ठेवता येतात. परंतु आहारातून होणाऱ्या ऱ्हासामुळे आपल्याला मित्रांनो पोषणाचा अभाव होतो व आपले स्नायू मजबूत ठेवण्यास आपण असमर्थ ठरतो. संशोधनातून असे लक्षात आले आहे की जर आपण प्रोटीन बरोबर जर व्यायाम केला तर व्यायामामुळे स्नायूंचा विकास होतो व शरीराची ताकद मजबूत राहण्यास मदत होते. एक चतुर्थांश हिस्सा हा आपल्या स्नायूमध्ये प्रोटीनचा सापडतो. मित्रांनो, आपल्या शरीराला किती प्रोटीन पाहिजे, वयस्क व्यक्तीला किती प्रोटीन पाहिजे, सक्रिय व्यक्तीला किती प्रोटीन पाहिजे हे आता आपण पाहणार आहोत. जागतिक आरोग्य संघटना ही सांगते की वयस्कर व्यक्तीला प्रतिदिवस त्याच्या वजनाच्या प्रति किलोप्रमाणे पॉईंट एट ग्राम प्रोटीन हे आवश्यक असते. तसेच जी व्यक्ती सक्रिय असते किंवा सतत कामात असते अशा व्यक्तींनी त्याच्या वजनाच्या प्रति किलोप्रमाणे एक पॉईंट सहा ते दोन ग्रामपर्यंत प्रोटीन घेणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, जर आपल्याला मार्केटमधील जर प्रोटीन निवडायचे असेल तर त्यामध्ये तीन प्रकारचे मापदंड आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला मापदंड आहे जो म्हणजे की त्याची गुणवत्ता किती प्रकारे आहे किंवा कुठल्या कंपनीचा आहे, चांगल्या कंपनीचे आहे का एक लोकल कंपनीचा आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे त्याची पाचन क्षमता किती प्रकारे आहे आणि तिसरं म्हणजे त्याचे शरीरामध्ये अवशोषण होण्याची जी क्षमता असते ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. प्रोटीनची गुणवत्ता व पाचन क्षमता पीडिकाच्या आधारावर ठरवली जाते. पीडिकास वन असणे म्हणजे सर्वात गुणवत्ता असलेले प्रोटीन होय. मित्रांनो, असे प्रोटीन ज्यामध्ये अमिनो ॲसिड्स असतात व हे ॲसिड्स आपल्याला प्रोटीन पचवण्यास खूप मदत करतात. आता आपण हे पाहणार आहोत की आपल्या आहारामधून पीडिकास वन असणारे जो प्रोटीनचा सोर्स आहे तो कुठकुठला आहे. यामध्ये दूध आहे, केसिन आहे, whey प्रोटीन आहे, तसेच सोयाबीनचे जे आयसोलेटेड प्रोटीन असते मित्रांनो त्यामध्ये या सर्वांचा पीडिकास हा वन असतो. यामध्ये मित्रांनो वाटाणे असतील किंवा भुईमुगाच्या शेंगा असतील, तसेच डाळी असतात, या सर्व प्रकारातून आपल्याला पीडिकास वनचं जे प्रोटीन असतं ते आपल्याला भेटत नाही. याचा अर्थ असा होतो की मित्रांनो दूध, व्हे, केसिन तसेच आयसोलेटेड सोया प्रोटीन हे आहारातून मिळणारे सर्वोत्तम प्रकारचे प्रोटीन आहे. मित्रांनो, प्रोटीनचे अवशोषण म्हणजे काय, ते रक्तात किती पर्सेंटेजमध्ये मिसळले जाते, तसेच हाडामध्ये व स्नायूमध्ये किती पर्सेंटेजमध्ये आपल्याला सापडते या प्रोटीनच्या अवशोषणाहून त्याची गुणवत्ता ही ठरली जाते. सोया प्रोटीन तसेच मिल्क प्रोटीन हे शरीरामध्ये एक्क्याण्णव ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत अवशोषित केले जातात. ज्यावेळेस आपण सर्वसामान्य माणसाला विचारतो की प्रोटीनचा मुख्य स्रोत सांगा किंवा कुठकुठल्या प्रकारातून आपल्याला प्रोटीन भेटते, तर सर्वात महत्त्वाचा जे उत्तर येते मित्रांनो ते म्हणजे डाळ. डाळीमध्ये प्रोटीन असते हे महत्त्वाचे आहेच, परंतु ज्यावेळेस आपण डाळ शिजवतो त्यावेळेस डाळीतील प्रोटीनचे प्रमाण हे कमी कमी होत चालते. शंभर ग्राम डाळ शिजवली तर त्यामध्ये फक्त दहा ग्राम प्रोटीन राहते आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या वाट्याला जवळपास दोन ते तीन ग्राम प्रोटीन वाट्याला येते. जागतिक आरोग्य संघटनेच्या जर आपण विचार केला तर दररोजचा जो मित्रांनो जो आर डी आहे तो आहे प्रोटीनचा साठ ग्रॅम. जर आपल्याला डाळीपासून जर साठ ग्रॅमपेक्षा जास्त जर प्रोटीन मिळायचे असेल तर आपल्याला कमीत कमी तीस ते चाळीस वाट्या डाळ शिजून खावी लागेल. प्रोटीनचा सहज उपलब्ध होणारा सोर्स म्हणजे दूध. मित्रांनो, जर आपण दोनशे एम एल दूध पिले तर त्यामध्ये सहा ते आठ ग्राम एवढेच प्रोटीन आपल्याला भेटते. जर आर डी एनुसार साठ ग्रामपेक्षा जर जास्त आपल्याला प्रोटीन हवे असेल तर आपल्याला दहा ते बारा ग्लास दूध दररोज प्यावे लागेल आणि एवढे दूध पचवणे अशक्य आहे. दुसरा सोर्स प्रोटीनचा म्हणजे आपण गव्हाबरोबर जर आपण सोयाबीन दळून आणले किंवा त्याची रोटी खाल्ली तर त्यापासून सुद्धा आपल्याला प्रोटीन भेटू शकते. मित्रांनो, गव्हामध्ये आठ किलो गव्हामध्ये जर आपण दोन किलो सोयाबीन मिसळले किंवा त्या जे पीठ असते त्याच्या जर आपण रोट्या खाल्ल्या तर त्यामध्ये आपल्याला फक्त दोन ते तीन ग्राम एवढेच आपल्याला प्रोटीन भेटू शकते. आर डी एनुसार जर आपल्याला साठ ग्रामपेक्षा जास्त जर प्रोटीन पाहिजे असेल तर आपल्याला दररोज वीस ते तीस पोळ्या खाव्या लागतील आणि या सर्व पोळ्या पचवणे खूप अशक्य आहे. आहारातून प्रोटीन घेणे हे खूप अशक्य आहे मित्रांनो. जसे आपण साठ ग्राम प्रोटीन मिळवण्यासाठी आपल्याला खूप मोठे प्रकारचा आहार घ्यावा लागेल आणि तो पचवणं खूप अवघड आहे. मित्रांनो, दुसरे म्हणजे डाळ व गव्हाच्या आणि सोयाबीनच्या ज्या पोळ्या असतात त्यामध्ये नऊ प्रकारचे जे ॲमिनो ॲसिड्स असतात ते उपलब्ध नसल्यामुळे ते पचनास खूप अवघड जाते. तिसरं म्हणजे मित्रांनो, आहारातून जे काही आपल्याला प्रोटीन भेटते त्या आहारातून नको असलेले जे घटक असतात किंवा प्रोटीनला जे अवरोधित करतात असे घटकसुद्धा त्यामध्ये येतात. यामध्ये समजदारी हीच आहे की आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे प्रोटीन जे मार्केटमध्ये चांगल्या गुणवत्तेचे आहे, पचनास सहज आहे व आपल्या शरीरामध्ये अवशोषित होणे खूप गरजेचे आहे. तसेच त्याचा पीडिकास जी व्हॅल्यू आहे ती वन असणे मित्रांनो खूप गरजेचे आहे. आपण कुठल्या प्रकारचे प्रोटीन घ्यावे, त्याची गुणवत्ता कशी असावी हे आपण व्हिडिओच्या पुढील भागात पाहणार आहोत. परंतु आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जवळच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करायला तुम्ही विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.